आई म्हटलं की प्रेम, वात्सल्य, ममता हे शब्द नकळत आपल्या ओठावर येतात. प्रत्येक व्यक्तीला त्याची आई खूप प्रिय असते आणि म्हणूनच आई व मुलांचं हे ऋणानुबंध अजरामर असतात. आज बारा मे रोजी जगभरात मदर्स डे देखील साजरा केला जातोय. याच दरम्यान एक आई आणि तिच्या पिलांचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जो पाहून तुम्ही नकळत भावूक व्हाल. आई आणि तिच्या मुलांचं प्रेम जगातील सर्वात निर्मळ नातं मानलं जातं. मग ती आई एखादी व्यक्ती असो किंवा एखादा प्राणी. सोशल मीडियावर या प्रकारचे व्हिडिओ सतत व्हायरल होत असतात. त्यात कधी हत्ती आणि त्याचे पिल्लू असतं, तर कधी वाघीण आणि तिची पिल्लं असतात. अशातच आता व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये कोंबडी तिच्या पिल्लांना एका भल्या मोठ्या नागापासून वाचवताना दिसते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा viral video इंस्टाग्रामवरील at the rate wild animal earth या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका गोठ्यात कोंबडी आणि तिची काही पिलं फिरत असताना अचानक तिथे सहा सात फुटांचा नाग येतो. त्यावेळी नाग पिलांकडे जाण्याचा प्रयत्न करतो, पण कोंबडी त्याला पिलापर्यंत पोहोचू देत नाही. नाग आणि कोंबडी यांच्यामध्ये बराच वेळ हा सामना रंगतो. कोंबडी तिच्या पायांनी नागाला बाजूला करायचा पुरेपूर प्रयत्न करते. एखादी कोंबडी आपल्या पिलांचं संरक्षण करण्यासाठी किती जीवाचा आटापिटा घेत असेल हे त्या व्हिडिओमधून कोंबडी आपल्या पिलांना वाचवण्यासाठी जे प्रयत्न करते त्यावरून लक्षात येतं. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत असून युजर्स यावर अनेक कमेंट्स करताना दिसत आहेत. या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट करतायत. त्यातील एकाने लिहिले, आई नेहमीच सुपर हिरो असते, तर दुसऱ्याने लिहिलंय, हे फक्त आईच करू शकते, तर तिसऱ्या एका व्यक्तीने लिहिलंय की आईसारखं प्रेम मुलांवर कोणीच करू शकत नाही. या व्हायरल व्हिडिओला आतापर्यंत जवळपास अडीच लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाल्यात, दोन हजाराहून अधिक लाईक्स मिळाल्यात.